महानत्यागी बाबा जुमदेवजी यांचे 103 वी जयंती दिनांक 7 एप्रिल रोजी चंद्रपूर येथे मोठ्या थाटात साजरी. सृष्टीचे निर्माते एका परमेश्वराची मानवाला ओळख करून देणारे, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, दुःखी कष्टी मानवाला निष्काम भावनेने दुःखातून दूर करणारे आपले आराध्य दैवत महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची 103 वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चंद्रपूर येथे शाखेच्या ठिकाणी विलास चौधरी यांच्या निवासस्थानी साजरी करण्यात आली. शाखा चंद्रपूर येथील अध्यक्ष तथा मार्गदर्शक विलासरावजी चौधरी अध्यक्ष होते. शाखेचे उपाध्यक्ष दिलीपराव खाडिलकर, भद्रावती, कौतिक पवार, बंडूभाऊ आसुटकर, बापूजी दोडके यांनी व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, 4 तत्व 3 शब्द 5 नियम यावर अमूल्य असे मार्गदर्शन केले आणि सेवकांनी अनुभवपर मार्गदर्शन केले. मन्ने भाऊ यांनी प्रस्ताविकावर मार्गदर्शन केले. संतोष वावरे, उमरीताई तलांडे, देशकर भाऊ, सुजाताई मते, ज्योतिताई चौधरी, बहिरम ताई, दोडके ताई, ज्योतिताई चौधरी आणि विनोद भाऊ आवारी यांनी सुंदर असे गीत गाऊन सेवकांना मनोरंजन केले. आभार प्रदर्शन अक्षय भाऊ तलांडे यांनी केले, तर सूत्रसंचालन मनोहर खारकर यांनी सांभाळले. कार्यक्रमाची सांगता त्रिताल जय घोष करून करण्यात आली. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.